लई दिवसातून आज काहीतरी नवीन बनवलेलं आणि ते पण असलं भारी होईल की नाही मला कधीच वाटलं नव्हतं. तर असं काय लवकर की नाही मी पहिल्यांदा गावाकडे आलो आणि जे जे लागणार होतं की नाही ते सगळं घेऊन आणि घरी आलो. पण आता तुम्हाला तर माहितच आहे की असं काहीतरी बनवायचं झालं तर मी डायरेक्ट पहिल्यांदा मळ्याकडे जातोय. आता इथे येताना की नाही मी एवढं सगळं साहित्य आणलेलं आणि त्या सगळ्या साहित्यामधली की नाही आपली कढई घेतलं. त्यानंतर मग अर्धी बाटली पाणी ओतून की नाही त्यामध्ये असं जरा मीठ पण टाकलं आणि आता मला ह्यातच की नाही फक्त आठ मिनिटं असं पास्ता शिजू घालायचं होता. पण त्या आठ मिनिटात की नाही आपण ते शिजायची वाट बघत बसायचीच नाही. असं मस्तपैकी एक कारी चाकू घ्यायचं आणि मग ते पुढं मिरची होते, लसूण होते, कांदा होते, नाहीतर तो टोमॅटो होते, ते सगळ्यांना की नाही बारीक बारीक चिरून घ्यायचं. तोपर्यंत मग आपल्या इकडे पास्ता पण की नाही सगळा शिजलेला असतोय. नंतर मग असं आपल्या मोकळ्या झालेल्या कढईमध्ये की नाही असं फक्त दोन चमचा तेल टाकायचं आणि जसं तेल गरम होईल की नाही त्यामध्ये लसूण, मिरची, कांदा, टोमॅटो की नाही सगळं घालायचं. आता मग इथं तीन प्रकारचे सॉस घालतात पण त्यातलं माझ्याकडे एकच होतं. नंतर मग जे कॉर्नफ्लॉवरचं पीठ असते की नाही त्यामध्ये असं पाणी मिक्स करून सगळं वतून घ्यायचं आणि मग असं आपल्याला लागते तेवढी चटणी, मीठ ते टाकून घ्यायचं. आणि हा तो पास्ताचा मसाला पण पहिलं मग आता हे सगळं घातलेलं की नाही सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये घालायचं आपला सगळा शिजवलेला पास्ता. मग आता त्याला पण की नाही फक्त पाच मिनिटं असं वर खाली करून मिक्स करून आणि खाली काढायचं. नंतर मग राहिलेला आपला की नाही पास्ताचा सॉस आहे तेवढा वर टाकायचं आणि मस्तपैकी असं पेलटीत काढून लागते तेवढं टोमॅटो सॉस घेऊन की नाही खायचं. तसं खरं सांगायचं म्हटलं तर की नाही हे पण खरंच लय भारी झालं आणि बक्कळ पण केलं. त्यामुळे आता राहिलेलं जेवढं होतं की नाही ते सगळं आता दीदीला घेऊन जायचं. बाकी मग आता हे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करा आणि असंच काहीतरी नवीन नवीन बघण्यासाठी तुमच्या या भावाला फॉलो पण करा.